उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आबा इकडं बोला सरळ लाला की जय आबा.
ते पण ते आरती पेटणं म्हणजे.
जय सदाबाबूचे.
भ्रष्टाचारांना वॉशिंग मशीन टाकणाऱ्या सरकारचा.
धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीने काँग्रेस भवनच्या परिसरामध्ये सर्व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आज आम्ही भ्रष्टाचाराची होळी या ठिकाणी पेटवलेली आहे. ह्या सरकार आल्यापासून लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं, पंधराशे रुपयाचं आश्वासन दिलं, इलेक्शन होतं म्हणून पंधराशे दिले, नंतर एकवीसशे करू असं सांगितलं आणि एकवीसशे सुद्धा दिले नाही आणि पंधराशे सुद्धा आता मिळत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू अशा या फेकू सरकारने राज्याच्या शेतकऱ्यांचं कर्ज तर माफच केलं नाही, पण त्यांना डबल इलेक्ट्रिसिटीचं बिल हे सगळ्या शेतकऱ्यांना आलेलं आहे. धुळे महापालिकेत नाशिक आणि पुणे येथे सुद्धा एवढी घरपट्टी नाही, एवढी घरपट्टी एप्रिलपासून आम्ही मागे आंदोलन केलं. एप्रिलपासून धुळे शहरातील नागरिकांना एप्रिलपासून घरपट्टीचे बिलं येतील आणि ते इतके भयानक बिलं आहेत, म्हणजे आपल्याला दरवर्षी दरवेळेस पंधरा ते सतरा टक्के कर आकारण्यात येत होता, पण ह्या वेळेस छत्तीस टक्के महानगरपालिकेने कर आकारलेला आहे आणि तो फार अवाजवी कर महानगरपालिकेने आकारलेला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.